नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे सर्वात सोपा पदार्थ आहे, नाश्त्याचा पदार्थ आहे, भरपेटीचा पदार्थ आहे, पोटभरीचा पदार्थ आहे, तो म्हणजे रवा मैद्याचे घावन. बारीक रवा आणि मैदा. हा मैदा घेतलेला आहे 1 वाटी, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा 0 नंबरचा. आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पेस्ट आहे, मिरची खरडा आहे, म्हणजे पेस्ट नाही आहे, आपण मिक्सरमधनं जाडसर काढून घेतली आहे. कोथिंबीर घेतली आहे, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे, मीठ आहे, हिंग आहे, जिरा आहे आणि जिरा पावडर आहे. आता मैदा आणि रवा हे आपण पाणी घालून एकत्र कालवून घेऊया. आता आपण ते पीठ कालवून घ्यायचं आहे. हा मैदा घेतला आहे, पूर्ण मैदा घेतला आहे, तांदूळाचं पीठ कणिक काहीच घेतलं नाही आहे. हा रवा घेतला आहे, रवा बारीक रवा घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक जिन्नस आपण घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो तुम्ही याच्यात कुठलीही भाजी घालू शकताय. जिरं पावडर घालून घ्यायची आहे. हे थोडंसं जिरं घेतलं आहे, जिरं पण घालून घ्यायचं आहे. हिंग घेतला आहे, मीठ घेतलं आहे, मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. ही कोथिंबीर घेतली आहे. ही पेस्ट घ्यायची आहे, आलं लसूण ही पेस्ट आहे आणि ही मिरची पेस्ट आहे. आता हे आपण पाणी घालून कालवून घ्यायचं आहे आणि मग घालायचे आहेत रवा मैदा घावन. आपण मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून घेतलं आहे आणि ते आपण घालून घेत आहोत. आता हे पांढरंच ठेवायचं आहे, ह्याच्यामध्ये हळद घालायची नाही. आपण पीठ कालवून घेऊया आणि घावन बघूया. या पद्धतीने आपण पीठ कालवून घेतलेलं आहे. हे बघा, एवढंच पातळ ठेवायचं आहे पीठ. आता तवा तापायला ठेवलेला आहे, आपण घावन घालून घेऊया. रवा मैदा टेस्टी टेस्टी घावन. आपण तवा तापायला ठेवला आहे. आता हे तेल आपण लावून घेऊया ह्याला. एकदम टेस्टी घावन होतात, एकदा अवश्य घरी करून बघा आणि खाऊन बघा रवा मैद्याचे घावन. घावन बाहेरून टाकायचं आहे, आतमध्ये गॅस मोठा ठेवायचा आहे. याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, हळद घालायची नाही. हे पांढरे पांढरे घावन छान दिसतात.
गॅस मोठा ठेवून आता ghavan बनवून घ्यायचा आहे. झाकण ठेवायला लागत नाही. तवा फक्त चांगला तापलेला पाहिजे. हा पहा ghavan तव्यावर घालून घेतला आहे, तो आपण आता पलटी करून घ्यायचा आहे. एकदम छान ghavan होतात, करकरीत कुरकुरीत. हा कालथ्याने असा प्रेस करायचा म्हणजे तो ghavan शिजतो, कारण आपण ह्याच्यावर झाकण ठेवत नाहीये. हा पहा आपला ghavan आता झालेला आहे. इथून दाखवते तुम्हाला, हा पहा एवढ्या रंगावर झालेला आहे. आता हा आपण दुमडूया आणि काढून घेऊया. आता आपण दुसरा ghavan अजून घालून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व ghavan आता करून घेते आणि मग तुम्हाला सर्व ghavan दाखवते. ghavan सोडताना बाहेरून आत सोडायचा. याला आपण तेल घालायचं आहे, झाकण ठेवायचं फक्त नाही आहे. गॅस फक्त मोठा ठेवायचा आहे, एवढं ध्यान द्या. हा पहा ghavan आपला तयार झालेला आहे. हे पहा गॅस मी आता बंद केला आहे. हा ghavan पण झालेला आहे. हा दुमडून घ्यायचा आहे आणि इथे ताटलीत आपण काढून घ्यायचा आहे. आपण जे आत्ता ghavan बनवले ते या पद्धतीने ghavan बनले आहेत. टेस्टी टेस्टी ghavan झाले आहेत. एकदा जरूर घरी करून बघा आणि खाऊन बघा. झटपट तयार होणारे ghavan आहेत. याला तुम्हाला जर तुम्ही लसूण खात नसाल तर लसूण न घालता फक्त मिरची घाला. मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, जिरं याच्यावर पण हे ghavan होऊ शकतात. फक्त maida घ्यायचा एक वाटी, अर्धा वाटी रवा घ्यायचा, बाकी सर्व साहित्य तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. आता त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी ही लाल चटणी ठेवली आहे, ही खानदेशी लसूण चटणी ठेवलेली आहे. याचा व्हिडिओ माझा अपलोड झालेला आहे. अश्विनी चॅनलवर जाऊन यूट्यूबवर हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय. याच्याबरोबर लोणचंही तुम्ही खाऊ शकता किंवा असं तिखट घेऊ शकता, लसणीचं तिखट घेऊ शकता. पण हे घावनच एवढे टेस्टी लागतात की गरम गरम खाल्ले तर तुम्हाला कशाचीच गरज पडत नाही. हे जर का ghavan तुम्हाला आवडले असले तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.